हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंगळसूत्र हा कोणत्याही भारतीय विवाहाचा अविभाज्य भाग आहे. पूर्वी फक्त मुहूर्तमणी मंगळसूत्र आणि वाटी मंगळसूत्र आपल्याला पाहायला मिळायचे, पण आता बदलत्या फॅशननुसार मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्येही नवनवीन ट्रेंडी पॅटर्न पाहायला मिळत आहेत. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांचीही क्रेज महिलांमध्ये खूप जास्त प्रमाणात बघायला मिळते. त्यामुळे मार्केटमध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्येही नवनवीन डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रास रजवाडी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे रजवाडी व ब्रास मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे असे मंगळसूत्र सिल्क तसे डिझायनर साड्यांवरही खूप छान दिसतात. यामध्ये भरपूर डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. हे मंगळसूत्र तुम्ही पारंपरिक किंवा मॉडर्न अशा दोन्ही लुकसाठी यूज करू शकता. हे मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझायनर पॅटर्नमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या मंगळसूत्राचे पेंडंट खूप सुंदर सुंदर असतात. कुंदन, multicolour beads, golden beads यांची मस्त गुंफण या मंगळसूत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुंदन, रुबी स्टोन डिझाईन केलेले हे डिझायनर पेंडंट आणि पेंडंटला जडलेले golden beads, multicolour beads अधिक अट्रॅक्टिव्ह वाटतात. या मंगळसूत्रासोबत परफेक्ट मॅच होणाऱ्या इयरिंग्जही मिळतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्येही डिझायनर नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. खूपच रेखीव आणि सुंदर आहे. रजवाडी पॉलिशमध्ये हे मंगळसूत्र असतात. या मंगळसूत्रांना गोल्डन शाईन थोडी कमी असते, पण हे मंगळसूत्र घातल्यावर खूप स्टायलिश आणि मॉडर्न वाटतात. जर तुम्हाला नेहमीच नवनवीन डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडत असेल आणि तुम्हाला डिझायनर आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर अशा फॅन्सी डिझायनर मंगळसूत्रामध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.